अहमदाबाद विमान अपघातामध्ये सायबर हल्ल्याची भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनीही शंका उपस्थित केली आहे. तर विमानांचं मेंटेनन्स आणि इंजिनिअरिंग संदर्भात सुद्धा राऊतांकडून शंका उपस्थित केली गेली आहे. विमान दुर्घटनेनंतर एकाही मंत्र्याच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नाही अशी टीका सुद्धा संजय राऊत यांनी केली आहे.
सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं? एकाच वेळेला 2 इंजिनं बंद पडली कशी? कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का? असे अनेक प्रकार समोर येत आहेत. पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणा ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं 300 पेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले. मंत्री पहा ना, काल मंत्री त्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत होते त्याला रील बनवणंच म्हणतात. त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नव्हता. आम्ही अजूनही अस्वस्थ आहोत. महाराष्ट्रातले 20च्या आसपास लोक मरण पावले आहेत. अर्थात 300 लोकांचं दुःख आम्हाला आहे, पण आमच्या आसपाससुद्धा माणसं मृत्यू पावलेत या विमान अपघातामध्ये. पण सरकारला फार मोठा धक्का बसलाय किंवा सरकारच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या आहेत असं या क्षणी तरी दिसत नाही.
ह्या आता सगळ्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आपलं शेजारचं शत्रू राष्ट्र पाकिस्तानवाले पण काही ना काही बातम्या सोडायला लागलेले आहेत, काही पण बरळायला लागलेले आहेत. आता ही गोष्ट केंद्र सरकारने फार गांभीर्याने घेतलेली आहे. प्रत्येकजण आपापल्या परीनं रंगून रंगून बातम्या सांगतायत, त्याला असं वाटलं आणि त्याला तसं वाटलं. तर खरी वस्तुस्थिती लोकांच्या समोर ठेवावी अशी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची नम्र विनंती.
आणि या नेत्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहिलं 2 दिवसांपासून इतक्या मोठ्या जीवितहानीनंतर सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगताना दिसत आहेत, त्याला राजकारणाचा रंग मिळताना पाहायला मिळतोय. आणि नेमकं काय म्हणायचंय, काय सुचवायचंय राऊतांना त्यांच्या या वक्तव्यामधून? आरोप प्रत्यारोपांची मालिका अजूनही सुरू आहे, त्यामध्ये राजकारण होताना दिसतंय.
नक्की श्रद्धा, आपण पाहिलं तर या ठिकाणी अहमदाबादमध्ये जी दुर्घटना घडलेली आहे त्या दुर्घटनेनंतर अनेक जणांचे जीव याच्यामध्ये गेलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी संजय राऊतांनी मात्र आज सकाळी जी शंका आहे ती व्यक्त केलेली आहे. ज्या ठिकाणी आपण दोन्ही दिवस पूर्णपणे या विमानाचा अपघात का झाला आणि कशामुळे झाला याचे जे कारण आहेत ते शोधत असताना अनेक जे टेक्निशियन आहेत किंवा मग ज्यांना या सर्व गोष्टींचा अनुभव आहे त्यांच्याकडून देखील आपण ऐकलेलं आहे. परंतु आज सकाळी संजय राऊत यांनी हा कुठेतरी घातपात तर नाही ना अशा प्रकारची जी शक्यता आहे ती वर्तवलेली आहे, शंका कुठेतरी उपस्थित केलेली आहे. कारण या आधी देखील आपण पाहिलं तर पाकिस्तानाकडून किंवा शत्रू राष्ट्राकडून आपल्यावरती जे हल्ले आहेत ते केले जात होते, त्यामध्येच त्यांनी उल्लेख केलेला आहे तो म्हणजे सायबर हल्ल्याचा. या सायबर हल्ल्याचा वापर करून विमानाचे जे दोन्ही इंजिन आहेत ते कसे काय ब्लॉक होऊ शकतात आणि एकाच वेळी अशा प्रकारचे दोन्ही इंजिन ब्लॉक झाल्यामुळे हा अपघात नेमका कसा काय घडू शकतो, या संपूर्णपणे गोष्टीवरती संजय राऊतांनी जी शंका आहे ती व्यक्त केलेली आहे.
हो.
या संदर्भात मात्र ज्या सर्व एजन्सीकडून आहे तो आता तपास सुरू आहे. जो विमानाचा ब्लॅक बॉक्स आहे तो देखील सापडलेला आहे आणि या ब्लॅक बॉक्समधून नेमकी काय माहिती येते तेव्हाच हे संपूर्ण चित्र आहे ते उघड होईल. परंतु जी शंका व्यक्त केलेली आहे त्या शंकेच्या अनुषंगाने तपास व्हावा अशी मागणी देखील संजय राऊतांनी केलेली आहे. त्यामुळे आता आगामी काळात या संपूर्णपणे घटनेच्या आणि ज्या विमान जे कोसळलेलं आहे त्याच्यामध्ये नक्की काय झालेलं होतं, नक्की हा कुठेतरी घातपात होता की ही घडलेली घटना ही दुर्दैवी अशाच प्रकारे म्हणजे जो यांत्रिक बिघाड आहे तो झालेला होता, हे सर्व स्पष्ट होईल. परंतु जी शंका आहे ती संजय राऊतांनी व्यक्त केलेली आहे.
अगदी नाही, या अपघातासंदर्भात अजूनही अस्पष्टता कायम आहे आणि त्यातच राऊतांची ही शंका, यासाठी 8 यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत आणि लवकरच अहवाल येऊन सत्य सुद्धा समोर येईल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी निखिल.